नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव उज्ज्वल पोपट भामरे, राहणार सुभाषनगर, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर 9657517081. मित्रांनो, सांगायचं कारण असं की ऑक्टोबर महिन्यात मी यशोदा F708 ह्या बियाण्याची लागवड केली. साधारण 45 दिवसात माझं रोप लागवडीला आलं. त्याच्यानंतर बियाण्याची रोगप्रतिकार क्षमता चांगली वाटली. माझं उगवण क्षमता 90% होती. त्याच्यानंतर आम्ही 15 डिसेंबरला कांद्याची लागवड केली. सर्वसाधारण 2 एकरमध्ये मी लागवड केली. इनलाईनवरती कांदा होता माझा. त्याच्यानंतर यंदा वातावरण चांगले असल्यामुळे आणि कांद्याची वाणाची रोगप्रतिकार क्षमता चांगली असल्यामुळे मला फवारणीचा खर्च कमी आला. त्याच्यात बुरशीनाशक, कीटकनाशक सर्वसाधारणपणे मी मारलंच नाही असं म्हटलं तरी चालेल. फक्त तणनाशकाचा वापर करून आणि खत खाद्य टाकूनच मी यावर्षी कांद्याचं उत्पन्न घेतलेले आहे. तरी मला एकरी 60 ट्रॉलींचा ॲव्हरेज भेटलेला आहे. मित्रांनो, तुम्ही कांद्याची साईज बघू शकता. सर्वसाधारण 60 ते 75 mm पर्यंत मला साईज मिळालेली. त्याच्यात तुम्ही कांद्याचा कलर बघू शकता, गडद गुलाबी आणि डबल पत्ती कांदा आहे. तर माझं सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही F708 Yashoda या कंपनीचं वाण जरूर वापरून बघावे. त्याच्यात तुम्हाला म्हणजे आता साठवण करून जेमतेम मला अडीच महिने, दीड दोन महिने होत आलेले आणि हा आता चाळीतच काढलेला कांदा आहे. मला साहेब आहेत समोर, मला कुठल्याही प्रकारची कोजळी हा प्रकार कांद्यांना दिसलेला नाहीये. तरी तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की ह्या वर्षी तुम्ही जरूर F708 या वाणाची लागवड करावी. धन्यवाद.